Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती कृष्णानगर शिवसेनेच्या वतीने विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्त कृष्णानगर शिवसेनेच्या वतीने विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी करण्यात आली. इचलकरंजी कृष्णानगर शाखेच्या वतीने शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी 11 वाजता लक्ष्मीनारायण गोशाळा येथे राष्ट्रवादी प्रांतिक सदस्य मदन कारंडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख महादेवराव गौड, शहर प्रमुख सयाजीराव चव्हाण, उपशहर प्रमुख संतोष गौड यांच्या शुभ हस्ते चारा वाटप करण्यात आले. तर भागातील अंगणवाडीमध्ये खाऊ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास माजी शहर प्रमुख महेश बोरा, धनाजी मोरे, व्यापारी सेना जिल्हा प्रमुख विजय जोशी, उपशहर प्रमुख मनोज भाट, गणेश सावतकर, संदीप तांबेकर, रमेश गिरी, शीतल सुर्वे, प्रताप मस्के, नामदेव वंगा, अर्जुन गोसावी, श्याम गौड, पिंटू बावणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
तमाम महाराष्ट्राचे दैवत आणि शिवसैनिकांचे दैवत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. आज जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्रभर आज विविध कार्यक्रम आयोजित केलेले असतात. त्याच पद्धतीनं इचलकरंजी शहरामध्ये सुद्धा शिवसेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी सामाजिक उपक्रम समजून या ठिकाणी कार्यक्रम घेतलेले आहेत. यामध्ये रक्तदान शिबिर, गायींना चारा वाटप, लहान मुलांना, मतिमंद मुलांना खाऊ वाटप, रुग्णांना फळे वाटप असे विविध कार्यक्रम घेतलेले आहेत. त्याचबरोबर इचलकरंजी शहरामध्ये भागाभागामध्ये जे फोटोपूजन केलं जातं, तिथं आम्ही फोटोपूजन करून सामाजिक उपक्रम राबवत आहोत. आणि ह्या निमित्तानं मी सर्व शिवसैनिकांना इचलकरंजी शहराच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीनं असे उपक्रम जयंतीच्या निमित्तानं शिवसेना प्रमुखांची जयंती मोठ्या पद्धतीने करावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.